नमस्कार. चहासोबत खाल्ली जाणारी, बाहेरून विकत आणून खाल्ली जाणारी अशी म्हटलं तरी चालेल अशी एक रेसिपी बनवूयात. अगदी झटपट अशी ही रेसिपी तयार होते आणि घरच्या घरी बनवलेली रेसिपी केव्हाही चांगलीच असते. एका बाउलमध्ये 2 कप मैदा चाळणीने स्वच्छ चाळून घ्यायचे. चाळलेला मैदा एकसारखा पसरवून घेऊयात. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. अर्धा चमचा ओवा आपल्याला हातावरती क्रश करून यावरती घालून घ्यायचे. ओवा क्रश केल्यामुळे याला टेस्ट खूप छान येते. ही रेसिपी कुरकुरीत बनवण्यासाठी 2 कप रूम टेम्परेचरचं तूप असतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे 2 चमचे घेतलेलं तूप आपल्याला या पिठाला एकसारखं चोळून लावायचं आहे. संपूर्ण पिठाला हे तूप एकसारखं लागलं गेलं पाहिजे, इथपर्यंत चोळायचं आहे. या पिठाची व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने मूठ तयार व्हायला पाहिजे. पीठ आपलं या तुपामध्ये एकसारखं मिक्स करून झालेलं आहे. 2 कप पिठासाठी 1 कप पाणी घेतलेलं आहे. जे आपण रेग्युलर रूम टेम्परेचरचं पाणी वापरतो तेच पाणी आहे. यामध्ये थोडं थोडं घालून आपल्याला याची घट्टसर कणिक मळून घ्यायचे. कणिक मळत असताना अगदी थोड्या थोड्या प्रमाणात पाण्याचा वापर करायचा, म्हणजे पाण्याचाही छान अंदाज येतो आणि पिठाचाही घट्टसर गोळा तयार होतो. इथं पीठ आपलं भिजवून तयार झालेलं आहे. पीठ 10 मिनिट मुरण्यासाठी असं बाजूला ठेवून देऊया. भिजलेलं पीठ घेऊयात. चमचाभर तेल लावून आपण हे पीठ एकसारखं मळून घेऊयात. आता मी हे पीठ ओट्यावरतीच घेणार आहे, म्हणजे एकसारखं पीठ मळलंही जाईल आणि आपल्याला लाटायलाही सोपं पडेल. पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे. या पिठाचे आपल्याला 4 भाग तयार करून घ्यायचे. सुरीच्या साहाय्याने मी हा पिठाचा गोळा 4 भागामध्ये कट करून घेणार आहे. इथं आपलं पीठ कट करून झालेलं आहे. झालेल्या पिठाचे आपण लहान लहान गोळे करून घेऊयात. ज्याप्रमाणे आपण चपाती बनवतो तशाच पद्धतीने आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे 4 गोळे मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. यातील एक गोळा घेऊयात. असं वाटलं जरा गोळा पातळसर वाटतोय तर थोडं पीठ लावून घ्यायचं आणि एकसारखा चोळून घ्यायचा, म्हणजे पीठ ही छान घट्टसर तयार होतं. आता याला आपण थोडीशी पिठी लावून घेऊयात. मैद्याचीच पिठी आहे ही लावून घेऊयात आणि ज्याप्रमाणे चपाती लाटतो पण अगदी पातळसर आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघा, ट्रान्सपरंट असं दिसलं पाहिजे. खालचा एक किचन ओटा यातून दिसतोय. अशा पद्धतीने आपल्याला ही याची चपाती लाटून घ्यायची आहे. अशीच आपल्याला 2 चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. इथे मी दोन्ही चपात्या लाटून ठेवलेल्या आहेत. आता आपण एक स्लरी तयार करून घेऊयात. एका बाउलमध्ये 2 चमचे साजूक तूप वितळवून घेतले. यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचे. हा कॉर्नफ्लॉवर आपल्याला यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही मैदा वापरला तरी चालेल, पण मैदा यामध्ये पटकन विरघळला जात नाही, मिक्स होत नाही, त्यामुळे कॉर्नफ्लॉवरच वापरायचा. आता जी आपण चपाती लाटून ठेवली होती ती एक घेऊयात.
त्यावरती तयार केलेली स्लरी चमच्याच्या साहाय्याने घालून घेऊयात आणि हाताने एकसारखी पसरवून लावून घ्यायचे. आपल्याला काठोकाठ अशी या चपातीला ही स्लरी एकसारखी लावून घ्यायची आहे. थोड्या प्रमाणात सुका मैदा आहे तो यावरती आपल्याला अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. आता यावरती आपल्याला जी आपण दुसरी चपाती लाटून ठेवली होती ती ठेवून घ्यायची. आता या वरच्या चपातीलाही आपल्याला जी स्लरी तयार केली होती ती घालून घ्यायची. एकसारखी लावून घ्यायची, हातानेच लावायची म्हणजे एकसारखी लावली जाते. आता यावरतीही थोड्या प्रमाणात मैद्याची सुकी पिठी लावून घेऊयात. आता आपल्याला याच्या घड्या पाडून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने याच्या घड्या तयार करून घ्यायचे आहेत. प्रत्येक घडीला आपल्याला ही तयार केलेली कॉर्नफ्लॉवरची स्लरी लावून घ्यायची. वरच्या बाजूने थोड्या प्रमाणात सुका मैदा आहे तो आपल्याला यावरती पसरवून घ्यायचा आहे. जेवढी आपण घडी बनवू त्या पद्धतीने आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने स्लरी आणि मैदा लावून घ्यायचे. इथे बघा मी अशा पद्धतीने संपूर्ण घड्यांना मैदा आणि स्लरी लावून घेतलेली आहे. आता आपल्याला याच्या घड्या तयार करून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्याप्रमाणेच आपल्याला याच्या घड्या तयार करून घ्यायचे आहेत. प्रत्येक घडीला मैदा आणि तयार केलेली स्लरी लावूनच घ्यायची, म्हणजे याच्या छान अशा लेअर तयार होतील. आता ही तयार झालेली घडी आहे ती आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायची आहे. ज्या आकारामध्ये आपली घडी तयार झाली आहे म्हणजे चौकोनी आकारामध्ये तयार झाले त्याच आकारामध्ये आपल्याला ही लाटून घ्यायचे. कडाचे काप आपण एकसारखे कट करून घेऊयात, म्हणजे याला आकार खूप छान येईल आणि एकसारखा आकार तयार होईल. आता आपल्याला लहान मोठ्या आकारामध्ये ज्या आकारामध्ये या कणकेचे काप करायचे तेवढे काप करून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवले आहे मी लहान लहान आकाराचे अशा पद्धतीने काप तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघा याचे छान असे लेअर तयार झालेले आहेत. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं. थोडासा कणकेचा गोळा यावरती घालून पाहायचा. कणकेचा गोळा तेलामध्ये घातला गेला पटकन वरती आला तर समजायचं तेल आपलं छान गरम झालेलं आहे. अशाच पद्धतीने तेल आपल्याला गरम करून घ्यायचं होतं. आता यामध्ये तयार केलेली खारी होती ती तळण्यासाठी घालून घ्यायची आहे. ही खारी आपल्याला खरपूस रंगाची होईपर्यंत मंद गॅस करून तळून घ्यायचे. छान अशी दोन्ही बाजूला एकसारखी भाजली गेली पाहिजे. तेलात टाकता क्षणी ही बघा एकसारखी वरती आलेली आहे. पटकन आपण झारा घातलेला नव्हता. अशा पद्धतीने हलवत आपल्याला एकसारखा रंग येईपर्यंत ही खारी तळून घ्यायचे. याला लेअर बघा किती छान असे आलेले आहेत. अगदी झटपट अशी ही खारी खाण्यासाठी तयार होते आणि तेलामध्ये ही छान तळली जाते. ही खारी तळत असताना मंद गॅस ठेवायचा, म्हणजे आतून खारी पोकळ तयार होते आणि खुसखुशीत तळली जाते. खातानाही कुरकुरीत लागते. अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण पिठाची खारी बनवून घ्यायची आहे. अगदी झटपट अशी ही खारी बनवलेली तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.